मी प्रेरणा बोरगे, आवाज महाराष्ट्रामध्ये आपले हार्दिक स्वागत. पाहुयात आजच्या ठळक बातम्या.
मी कानोळगावची सरपंच रेश्माताई घरत आज या ठिकाणी खरेताईंच्या आमंत्रणाला मान देऊन मी उपस्थित राहिलेली आहे आणि या कार्यक्रमाच्या अध्यक्ष खरेताई खूप चांगल्या प्रकारचं ते इतकं आहे ते काम करत आहेत आणि खरंच त्यांच्याकडनं इतक्या आजारी असतानाही त्यांनी कार्यक्रम एक एकदम छान पद्धतीने नियोजन करून केलेला आहे. आज सन्माननीय व्यासपीठ आणि या व्यासपीठावर उपस्थित असलेल्या सर्वच मान्यवरांचे मला काही नावं माहिती नाही, पण सदा सभाध्यक्षाचे जे अध्यक्ष आहेत ते खरेताई, तसेच आपल्या मुरबाड तालुक्याचे आर पी आयचे अध्यक्ष उघडे भाऊ आणि निरीक्षक पोलीस गीते साहेब, तसेच प्रमुख प्रमुख जाधव साहेब. आज ह्या कार्यक्रमाला उपस्थित राहिल्यानंतर खरंच खरेताईंचे जी चळवळ बघून की समाजापर्यंत विचार कसे पोचवायचे आणि खरंच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारातून आपल्याला खूप घेण्यासारखं आहे. आधाराचा खरं सांगायचं ते खूप संघर्षातून घडलेले आहेत आणि आज आपल्या मुरबाड तालुक्यांची मुरबाड तालुक्यातली त्यांच्या आई भीमाई आणि त्या माऊलीने खरंच त्यांना इतक्या छान प्रकारे घडवलं आणि आज या बाबासाहेबांनी आज जगाला वेगळा संदेश दिलेला आहे. खरं सांगायचं तर संवि संविधानातूनच आज आपण उभे आहोत आणि संविधानातूनच खूप काही आपल्याला शिकण्यासारखं आहे. खरं सांगायचं संविधान संविधान लिहिल्यानंतर बाबासाहेब संविधान सभेतून बाहेर पडले तेव्हा सभे सभेच्या बाहेर एक आचार्य कृपाल नावाचे सदस्य उभे होते आणि त्यांनी त्यांना विचारलं बाबासाहेबांना, आज बहुत खूप खुश लग रहे. तेव्हा बाबासाहेबांनी उत्तर दिलं त्यांना का राजा रानी के पेट से पैदा होता है, लेकिन आज आज के बाद राजा मतदान मतदान पेटी से पैदा होगा. म्हणजे सगळ्यांना आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मतदानाचा हक्क दिला आहे आणि खरंच आपल्याला सर्वांना ह्या मतदानाचा हक्क बजवायचा आहे आणि त्यातूनच आपल्याला आपला राजा निवडायचा आहे आणि तो प्रत्येकाने विचार करूनच निवडला पाहिजे. खरं सांगायचं तर या मंचावर जेव्हा मी उपस्थित राहिले तेव्हा मला असं वाटलं होतं का मला बाबासाहेबांच्या बद्दल बोलायचे, पण भीमाईचा पुत्र आणि माझ्या मुरबाड तालुक्यातली भीमाई, त्या एका माऊलीने असा राजा घडवला का खरंच संपूर्ण जगाला एक वेगळाच संदेश दिला त्या राजाने. आणि त्या गोष्टीचा मला इतका अभिमान आहे का खरंच प्रत्येक माऊलीने असा विचार केला पाहिजे का आपल्या पोटीही असा जन्म असा मुलगा जन्मला पाहिजे. आणि माझे हे दोन शब्द संपवते.
दगडामध्ये बुद्धा रे बुद्धा, बुद्धा रे बुद्धा, तू अजापिड बुद्धा. अजापिड म्हणजे काय? कुणालाही त्रास न देणारा. बुद्धा रे बुद्धा, तू अजापिड बुद्धा, मोरशा दिवट्या धरा हो, बुद्धाला आरती करा हो. दिव दिवट्या पुढे धरा आणि बुद्धाला आरती करा. म्हणजे बुद्ध या कोकणामध्ये आले होते, नालासोपाऱ्यामध्ये बुद्ध आले होते. हा सगळा संदर्भ अशा गाण्यातून सुद्धा आपल्याला सापडतो. म्हणून.